एवढा जोरात पाऊस येतोय ना, खूपच जोरात.
हम्म. मोठा पाऊस आलाय. मला व्हिडिओ काढायचा होता. आज दिवाळीचा शेवटचा दिवस आहे भाऊबीजीचा आणि माझ्या भावाने सहा महिने झाले माझी लाईट बंद केली. पूर्ण आम्ही दिवाळी अंधारात काढलेली आहे. आणि आता मी व्हिडिओ काढायला लागले तर इतकं मोठं वारं वादळ आला आणि आता पाऊस पडतोय. आणि हे माझ्या घराचे पत्रे असे हलतायत वरती आता जोर जोरात हवेमुळे आणि जोरात पाऊस आलेला आहे. आणि हा असा अंधारात आज आहे. पूर्ण अंधार आहे आणि इतका जोरात पाऊस येतो आता, पत्र्यावर इतका जोरजोरात पाऊस पडतोय. आणि असा हा दिवाळीचा सण, शेवटचा दिवस भाऊबीजेचा, असंही आम्ही पूर्ण दिवाळी अंधारात मला भावाने काढण्यास भाग पाडलं.
मी समोर दाखवतो, लाईट आहे आणि समोरच्यांकडे पण लाईट आहे बघा. दिवाळीचं ते लाइटिंग केलेलं आहे. बाहेर नाही जाऊ शकत आहे कारण पाऊस.